तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बातमी छापल्याचा राग मनात धरून दैनिक सकाळचे मुरगुड तालुका कागल बातमीदार प्रकाश तिराळे यांना मुरगुडचा माजी नगराध्यक्ष व शिवसेना शिंदे गटाचा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ आणि कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. प्रकाश तिराळे हे दैनिक सकाळचे मुरगुड बातमीदार म्हणून काम पाहतात. काल सायंकाळी ते आपल्या कामासाठी जात असताना राजेखान जमादार यांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांना पाहून काहीही बातम्या छापता का असे मोठ्या मोठ्याने बोलत होता. त्यावेळी पत्रकार प्रकाश तिराळे यांनी तुमच्याविरुद्ध कसलीही बातमी छापली नाही हे सांगत असताना राजेखान जमादार यांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांच्या कानशिलात मारली व लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या घटनेचा निषेध म्हणून कोल्हापुरातील Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ व कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकात निषेध केला. या राजेखान जमादारचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, राजेखान जमादार कोण रे, पायतान मारा दोन रे, राजेखान जमादारची शिवसेना जिल्हाध्यक्ष पदावरून उचलबांगडी झालीच पाहिजे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी बोलताना Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे म्हणाले की पत्रकारांच्यावर हल्ले होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. या हल्ल्यात पत्रकारांना जीव सुद्धा गमवावा लागला आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या मारहाण हल्ल्याचे प्रमाण राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून होत आहे. म्हणून गुंड प्रवृत्तीच्या राजेखान जमादार यांची शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाध्यक्ष पदावरून उचलबांगडी करावी अशी मागणी केली. तर कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी या गुंड प्रवृत्तीच्या राजेखान जमादार याला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, तसेच त्यांच्या पक्षाने सुद्धा त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष धीरज रुकडे, उपाध्यक्ष अनिल पाटील, जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा संघटक विनोद नाझरे, कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, दैनिक सकाळचे विश्वास पाटील, तानाजी पवार, लुमाकांत नलवडे, रणजित माजगावकर, दयानंद लिफारे, विजय बकरे, एन एस पाटील, श्रद्धा जोगळेकर, शुभांगी तावरे, निरंजन पाटील, समीर मुजावर, सुनील पाटील, महेश कांबळे आदी पत्रकार उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचा मी Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो.
पत्रकारांच्यावर जीवघेणा हल्ला होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. या हल्ल्यांमध्ये बऱ्याच पत्रकारांना जीवसुद्धा गमवावा लागलेला आहे आणि दिवसेंदिवस या वाढणाऱ्या मारहाण हल्ल्याचं प्रमाण हे खास करून राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून होताना दिसत आहे. आणि राजकीय नेते जर या पदाधिकाऱ्यांना पायबंद घालणार नसतील तर पत्रकारांना याबाबत विचार करावा लागेल. आज कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती राजर्षी शाहूंच्या नगरीमध्ये जर असा पा-, प्रकार होत असेल की एखाद्या पत्रकाराला बातमी लावली म्हणून त्याचं पोटशूट ठेवून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणं हे शोभणारं नाही आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेला. त्यामुळे कोल्हापूरच्या नेत्यांनी या अशा गुंड प्रवृत्तीच्या राजेखान जमादारला पदावरून ताबडतोब हकालपट्टी करावी अशी आम्ही कोल्हापूरच्या पत्रकार संघाच्या वतीनं आणि पत्रकार बांधवांच्या वतीनं मागणी करतो. आणि याबाबत असा पुन्हा प्रकार घडू नये याची नोंद पत्रकार बांधवांनी सुद्धा आपण घ्यायला पाहिजे आणि याबाबत संरक्षणात्मक उपाययोजना सुद्धा करायला पाहिजेत. आणि यामधून मी पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा मी यामध्ये कौतुक करतो की त्यांनी गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केली. आणि जर दिवसेंदिवस असे प्रकार व्हायला लागले तर मी पोलीस, पोलीस अधीक्षकांना आवाहन करतो की आम्हाला पत्रकार बांधवांना तुम्हाला बंदुकीचे लायसन द्यावे लागतील साहेब, कारण आम्हाला पण आमचे कुटुंब आहेत, आम्हाला पण आमचा जीव आहे. तर या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. राजेखान जमादार यांची हकालपट्टी करण्याची आम्ही मागणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिंदे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही करणार आहोत.
सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांनी बातमी दिली, त्या संदर्भात त्याचा राग धरून की ज्या बातमीचा असा काही संदर्भ नव्हता की जेणेकरून राग यावा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे तेथील पदाधिकारी आहेत राजेखान जमादार यांनी त्या पत्रकारांना भर चौकात अडवून अमानुषपणे मारहाण केली, अवमानकारकरित्या मारहाण केली, कॉलर धरून फरफट नेऊन त्यांना मारहाण केली. आणि प्रकाश तिराळे यांना मारहाण म्हणजे हा समस्त पत्रकारांची गचांडी धरण्यातला प्रकार आहे, पत्रकारितेला फरफडत नेण्याचा हा प्रकार आहे, तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या प्रकरणात सकाळ समूहानं सुद्धा खंबीर दखल घेतलेली आहे. कोल्हापूर प्रेस क्लब पत्रकारांची मातृसंस्था या नात्यानं प्रेस क्लबनं सुद्धा पुढाकार घेऊन प्रकाश तिराळे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वतोपरी प्रकाश तिराळे आमचे पाठिंबा राहण्याचा आम्ही आज पुन्हा एकदा निर्धार केलेला आहे. तेथील स्थानिक पत्रकारांनी सुद्धा प्रकाश तिराळे यांना तिथं मानसिक पाठबळ दिलेलं आहे. पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. फक्त आता आमची एवढीच मागणी आहे की अशा गुंड प्रवृत्तीच्या ह्या लोकप्रतिनिधींना तात्काळ अटक करून कायद्यापुढं सर्व समान आहे हे या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी दाखवून द्यावं आणि पत्रकारिता ही लोकशाहीचा चौदा चौथा खांब जपणारे आहे हे त्या त्याला ही काम करण्यात कोणताही अडथळा येऊ नये ही आम्ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या गुंड प्रवृत्तीचा आम्ही कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने पत्रकारांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, अटक करावी, पक्षानं सुद्धा त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई करावी, जेणेकरून पक्षाची पण प्रतिमा मलिन होणार नाही याची सुद्धा मुख्यमंत्री काळजी घेतील. कारण आजपर्यंत मुख्यमंत्री नेहमी पत्रकारांच्या पाठीशी राहिलेले आहेत.
आमचा तसा अनुभव पण आहे. त्यामुळे ह्या प्रकरणात सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री हे निश्चितच अशा गुंड प्रवृत्तीवर कारवाई करतील ही सर्व पत्रकारांची आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. ठीक.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.